श्रीरामांची माहिती आणि एलसीबीने करेक्ट कार्यक्रम करत 15 दुचाकींसह 6 पाण्याच्या मोटर व एक बॅटरी असा लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत 7 चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एलसीबीच्या पथकाने पुन्हा एकदा दमदार कामगिरी केली आहे. दुचाकींची चोरी व पाण्याच्या मोटार चोरीचे वाढणारे प्रमाण रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एलसीबीच्या श्रीराम पवार यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करत असताना एलसीबीचे PI Pawar यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार कावठे गावातील सुदाम ठाकरे व त्याच्या साथीदारांना ताब्यात घेत त्यांनी चोरी केलेल्या 15 दुचाकी, 6 पाण्याच्या मोटार व एक बॅटरी असे एकूण 4,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत 7 चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहे. सदर चोरट्यांनी आणखी कुठे चोऱ्या केल्या आहे याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, head police constable Yogesh Salve, चालक police head constable Sanjay Surse, Rajiv Gite आदींनी केले आहे.
स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका धुळे, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण 15 मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि 6 जे मोटर्स असतात शेतीवर आपल्याला अशा आपण रिकवर केलेल्या आहेत. त्यांनी अजून कुठे गुन्हे केले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का, त्यांचा PC घेऊन आता पुढे तपास करण्यात येईल. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.